फुलंब्री तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये आज विधानसभेचे मतदान झालेले आहे आणि आपल्याला आम्ही दाखवित आहे आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे अनेक व्हिडिओ आणि अनेक जाहिराती प्रसारित झालेले आहे. एवढं असूनसुद्धा आज फुलंब्री तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये एकदम शांततेमध्ये मतदान झाले. मतदात्यांनी, शेतकऱ्यांनी, ग्रामीणांनी आपल्या मतांचा अधिकार बजावला. तसेच आळंद येथील जिल्हा परिषद शाळामध्ये तीन बूथाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तीन मतदान बूथ होते आणि येथे काही बंधन असल्यामुळं आम्ही शंभर फुटाच्या लांबूनच थोडेसे व्हिडिओ बनवलेले आहे. एकदम शांततेमध्ये आळंद येथील तिन्ही बूथावर मतदान झालेले आहे. मोठ्या संख्येमध्ये ग्रामीणांनी मतदान केले. वयोवृद्ध लोकसुद्धा होते, ते टू व्हीलरवर त्यांना आणण्यात आलं. लोकप्रतिनिधी तसेच जिल्हा परिषद शाळेचे कर्मचारी आणि मतदान बूथचे अधिकारी यांनी भरपूर सहयोग दिलं. जनतेला फार समजावून सांगितलं आणि समजावूनच त्यांच्या समस्या दूर करण्याचा प्रयास केलं. संध्याकाळी ठीक सहा वाजेपर्यंत आळंद येथे मतदान झालेले आहे. मतदान एकूण टोटल चौतीसशे मतदान होते. याच्यामधून सत्तावीसशे एक्केचाळीस मतदान आळंद येथे झालेले आहे. विधानसभेसाठी हे मतदान सांगण्यात आले की पंच्याहत्तर टक्के म्हणजे आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेक मतदान झालेले आहे आळंद येथे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे फुलंब्री तालुक्यातील हे आळंद गाव आहे. मित्रांनो, आपण संध्याकाळी पावणे सहा वाजता आमच्या सु सूत्रांकडून माहिती प्राप्त झालेली आहे. पावणे सहा वाजेपर्यंत बूथ क्रमांक वीसवर अशा लाईनी लागलेल्या होत्या. तशा तर अशा लाईनी दिवसभर तिन्ही बूथावर बघायला मिळाल्या आणि संध्याकाळी पावणे सहापर्यंत हे लोक आमच्या सूत्राकडून माहिती मिळाली का येथे लाईनी लागलेल्या होत्या. पत्रकार बंधूसुद्धा होते. वडोद बाजार पोलीस स्टेशनचे कर्मचाऱ्यांनी आपला बंदोबस्त चोख ठेवला. कोणत्याही प्रकारचं कोणत्याही नागरिकाला त्रास झालेला नाही आणि एकदम शांतमय वातावरणामध्ये आळंद येथे विधानसभेचे मतदान झाले. आजचा दिवस हा ग्रामीणांसाठी मोठा दिवस होता, आपल्या योगदानाचा दिवस होता आणि आपल्या तालुक्याच्या प्रतिनिधीसाठी, प्रतिनिधी निवडायसाठी या ग्रामीणांनी योगदान दिलेलं आहे. येथे पत्रकार बंधूसुद्धा होते, आपण बघू शकतात. येथे हे पत्रकार बंधू आहे आणि पूर्वी आपण बघितलं लाईनी लागलेल्या होत्या मतदातांच्या. महिला बी मोठ्या संख्येमध्ये आहे, नऊ तरुण मुलं आहे, वयोवृद्ध आहे. मित्रांनो, अशाच बातम्या आपल्याला बघायला मिळणार आहे आमच्या Zamini Haqikat चॅनलवर.